नमस्कार मित्रांनो, बिहारच्या निवडणुकांबद्दल बोलायचं आहेच आहे, पण जेव्हा मी हे आकडे बघितले तेव्हा मला आगामी महापालिकांच्या आणि त्याच्यातही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काय होणार आहे याची झलक त्यामध्ये दिसली. आणि आजच्या घटनांकडे बघून असं वाटतंय की जर ज्या आवेशात महापालिकांच्या निवडणुकांच्या प्रचाराची रणनीती आखली जात आहे अशीच रणनीती कायम ठेवली पुढचा महिना सव्वा महिना, तर जानेवारी अखेरीस उबाठांचे लालू आणि राज ठाकरेंचे राहुल गांधी झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणजे तुम्हाला कळेलच, आकडे स्पष्टपणे बोलतायत. बिहारमध्ये रालोआ किंवा NDA ला आत्ता तरी 243 पैकी 204 जागांवर विजय मिळताना दिसत आहे, तर त्यांना पराभूत करणारी महागठबंधन त्यांना अवघ्या 33 जागांवर समाधान मानावं लागत आहे. काँग्रेसची अवस्था 5 हम 5. खरं तर मगाशी एक जागेवर काँग्रेस काही काळापूर्वी पुढे होतं, बाकीच्या म्हणजे 4 जागा आत्ता आणखीन ज्या पुढे दिसत आहेत त्याच्यात कुठे 500, कुठे 1000, कुठे 2000 मतांनी त्यांची आघाडी असणार किंवा विजय मिळाला असणार. कालपर्यंत तेजस्वी यादव सांगत होते की आमचा काही या आकड्यांवर विश्वास नाहीये, आम्हाला 160हून जास्त जागा मिळणार आहेत. आता उद्या काय सांगणार आहे तेही माहिती आहे. उद्या काँग्रेसचं तर ऑलरेडी सुरू झालंय की कशा प्रकारे मतदान यंत्र हॅक केली गेलेली आहेत, कशा प्रकारे याद्यांमध्ये घोटाळा करून 64 लाख मतं कापली आणि ही 64 लाख मतं एका प्रकारे निर्णायक ठरली. मला असं वाटतं काँग्रेसला तेही समाधान मिळणार नाहीये, कारण जरी काँग्रेसच्या समाधानासाठी ही मतं जोडली तरी आकडे काही फार वेगळे दिसणार नाहीयेत. याचं कारण म्हणजे आळशी, सुस्तावलेले, लोकांना गृहीत धरून चालणारे आणि वाटेल त्या थापा मारून आपल्याला निवडणुका जिंकता येतात असा विचार करणारे सगळे लोक एकत्र आले आणि त्यांच्या विरुद्ध लढणारे जर लोकांपर्यंत पोचलेले, पाय जमिनीवर असलेले आणि एकमेकांच्या बरोबरीने काम करणारे असले तर काय होऊ शकतं त्याचा प्रत्यय आजचा बिहारचा निकाल देतो.
2020 साली हे खरं आहे की तेजस्वी यादव मुख्यमंत्री होता होता राहिले, तेव्हा काँग्रेसनी दिवे लावले नसते तर कदाचित तेजस्वी यादव मुख्यमंत्री झाले असते. काँग्रेसची वाईट सवय आहे, आघाडी करताना 90 जागा 85 जागा स्वतःच्या पदरात पाडून घ्यायच्या, पण मग त्या जागांवर उभे करायला उमेदवारही नसल्यामुळे, संघटनात्मक ताकदही नसल्यामुळे मग उमेदवारांचा शोध घ्यायचा, काही ठिकाणी तिकीटं विकायची, काही ठिकाणी ज्यांचा काही संबंध नाही अशा लोकांना तिकीटं द्यायची आणि त्यामुळे मग काँग्रेसचा स्ट्राईक रेट हा कायम खाली राहतो. हीच गोष्ट गेल्या वेळेला झाली होती. गेल्या वेळेला काय झालं होतं हे लक्षात घ्या. गेल्या वेळेला RJD पहिल्या क्रमांकावर, त्याच्या खालोखाल भाजपा आणि नितीश कुमार, सुशासन बाबू वगैरे अवघ्या त्यांना 46 जागा मिळाल्या होत्या आणि तरी ते मुख्यमंत्री झाले होते. आणि त्यामुळे असं समजलं जात होतं की आता काही नितीश कुमार पूर्वीचे नितीश कुमार राहिलेले नाहीयेत, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय बहुतेक, ते काहीही बोलतात, त्यांची पकड राहिलेली नाहीये, लोक आता कंटाळलेत, किती एक 20 वर्ष झाला एकच माणूस मुख्यमंत्री, आणि त्यामुळे त्यांना तरुण तडफदार तेजस्वी आणि राहुल गांधी यांचा पर्याय आवडू शकतो, या सगळ्या भ्रमात हे लोक होते. दुसरी गोष्ट, मुस्लिम अधिक यादव यांच्या बाजूने मिळणार, जाटव मतदान दलितांमधले यांच्या बाजूने येणार आणि हे सगळं आकडे कागदावर जुळवले तर मग प्रचंड मोठा विजय मिळताना दिसतो. पण जी गोष्ट महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत झाली तीच गोष्ट बिहारमध्येही झाली आणि त्यामुळे याच्यातनं कोणताही धडा शिकताना हे लोक दिसले नाहीत. NDA जिंकण्याची शक्यता स्पष्ट दिसत असूनही भाजपा आणि JDUनी एक गोष्ट केली, डोकी आपली जमिनीवर ठेवली, पाय तर जमिनीवर होतेच, पण त्यामुळे जेव्हा आघाडी केली तेव्हा चिराग पासवान, लोजपा आणि हिंदुस्तान आवामी मोर्चा हम, ज्यांना काँग्रेस एवढ्याच म्हणजे 5 सीट आत्ता मिळालेल्या दिसत आहेत, या सगळ्यांना आपल्या सोबत ठेवलं. गेल्या वेळेला चिराग पासवान वेगळे लढले होते आणि त्यांनी सगळ्यात जास्त नुकसान कोणाला केलं होतं तर ते नितीश कुमार JDUला केलं होतं. भाजपाला त्याचा फायदा झाला होता. याचं कारण भाजपाचा मतदार हा एका प्रकारे पूर्वाश्रमीचा उच्च जातीय, उच्चवर्णीय ब्राह्मण, ठाकूर, भूमिहार हा सगळा जो वर्ग आहे, कायस्थ, हा सगळा भाजपाचा मतदार आहे आणि नितीश कुमार यांचा मतदार आहे हा OBC, अतिपिछडे, महादलित या सगळ्याचं कॉम्बिनेशन हा नितीश कुमार यांचा मतदार आहे. त्याच्या पलीकडे जाऊन महिलांमध्येही नितीश कुमार यांची लोकप्रियता मोठी आहे, परंतु त्यातला लोजपा वेगळा झाल्याने आणि पासवान लोकांनी त्यांना मतदान केल्यामुळे नितीश कुमार यांची गाडी खूप जास्त घसरली. यावेळेला आघाडी धर्म पाळून मतभेद होणार नाहीत, बंडखोरी होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली. दुसरीकडे महागठबंधन शेवटच्या क्षणापर्यंत आघाडी निश्चित करू शकलं नाही आणि त्याच्यात त्यांनी घोळ केला. काँग्रेसला तर शेवटपर्यंत बंडखोर उमेदवारांचं काय करायचं हे कळलं नाही आणि त्याचा फायदा या निकालात दिसून येतोय. महाराष्ट्रातही यांनी हेच केलं होतं. लोकसभेत जरा काही यश मिळालं तर सगळे नेते शेफारले, सगळ्यांना वाटायला लागलं आता आपलाच मुख्यमंत्री होणार. उबाठांना वाटायला लागलं पुन्हा तेच मुख्यमंत्री होणार. काँग्रेसला वाटायला लागलं ही आपल्याला संधी आहे, आपण मुख्यमंत्री होणार. शरद पवारांना आपल्या मुलीला मुख्यमंत्री करायची स्वप्न पडायला लागली. म्हणजे सगळ्यांना असं वाटत होतं की आता महाराष्ट्र म्हणजे काय आपलाच आहे. आणि या सगळ्या ह्याच्यात गर्वाचं घर खाली झालं. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या विधानसभेला झाला. पण ही सत्य परिस्थिती स्वीकारायच्या ऐवजी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका हॅक करण्यात आल्या, मतदार यादीत गोंधळ करण्यात आले, हेच आरोप, त्याचं तुणतुणं पहिले राहुल गांधी वाजवत बसले, आता राज ठाकरे वाजवत आहेत. या सगळ्याला जनता कवडी एवढीही किंमत देत नाही. पण हे कळायचं असेल तर तुम्हाला जनतेमध्ये वावरावं लागतं. दुर्दैवाने जनतेत वावरण्याची ना सवय आहे ना इच्छा आहे आणि त्यामुळे आपल्या भोवती जी काही लोक असतात ती आपल्याला सांगतात, जे पत्रकार सांगतात तेच खरं आहे असं मानून काम करायची ही सवय लागते. या निवडणुकीमध्ये काँग्रेस जितक्या कॅज्युअली या निवडणुका घेतल्या, राहुल गांधी प्रचारादरम्यान दक्षिण अमेरिकेला काय निघून गेले, नंतरच्या टप्प्यात ते हरियाणाला मतदार यादीत कसा गोंधळ आहे हे सांगायला निघून गेले. म्हणजे तुमची जर मॅच मध्ये खेळायचीच इच्छा नसेल, युद्धात जर तुमची लढायचीच इच्छा नसेल तर जनता ही तुम्हाला मतदान करत नाही. आणि महाराष्ट्रातल्या आगामी निवडणुकांच्या बाबतीतही हीच गोष्ट होताना दिसते. निवडणुका पालिकांच्या आहेत, पण हे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन अश्रू पुसायला, म्हणजे अश्रू पुसायचा कार्यक्रम एक तासाचा उरकण्यात मग्न आहेत, किंवा मग मराठी माणसासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे असं दाखवण्यात मग्न आहेत. हे सगळं जनता पुरेपूर ओळखून आहे. बिहारमध्ये काय झालं? बिहारमध्ये असं काही फारसं बदललेलं नाहीये. अजूनही बिहार भारतातलं सगळ्यात गरीब राज्य आहे. अजूनही बिहार भारतातलं सगळ्यात मागास राज्य आहे. अजूनही बिहारमध्ये मोठे उद्योग आलेले नाहीयेत. अजूनही बिहारमध्ये परकीय गुंतवणूक येत नाहीये. पण तरी देखील मग तिकडचे तरुण, तिकडच्या महिला नितीश कुमार यांना का मतदान करतात? कारण त्यांचे प्रतिस्पर्धी ओवाळून टाकलेले आहेत याची त्यांना चांगली जाणीव आहे. आणि त्यामुळे तेजस्वी यादव जेव्हा वायदा करतात की आम्ही बिहारमधल्या सगळ्या लोकांना सरकारी नोकऱ्या देऊ, तेव्हा त्यांना गांभीर्याने कोणीही घेत नाही. हे यांना कळायला पाहिजे. यांना वाटतं आपण लोणकडी थापा मारून निवडणुका जिंकू शकू. बिहारमधले लोक गरीब आहेत, मागास, आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, पण राजकीयदृष्ट्या शहरी आणि उच्च शिक्षित वर्गापेक्षा खूप जास्त पुढे आहेत. त्यांना राजकारण चांगलं कळतं, कोणाला मतदान करायचं ना, कोणाला मतदान करायचं नाही, काय करायचं हे त्यांना इतर कोणापेक्षाही जास्त चांगलं कळतं. आणि त्यामुळे बिहारमध्ये हा जो सगळा एकीकडे कास्ट इक्वेशन अतिशय पक्क करण्यात आलं होतं, याच्यामध्ये भाजपाने आपला मतदार कायम ठेवला, जेडीयूनी आपला मतदार कायम ठेवला, हम आणि लोजपा यांचा फायदा झाला. दुसरीकडे नितीश कुमार यांची प्रतिमा आहे ती महिला वर्गामध्ये लोकप्रिय आहे, हे त्यांच्या विरोधकांना कळलं नाहीये. तीच गोष्ट महाराष्ट्राच्या बाबतीतही आहे. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना शिवराळ भाषेत टीका करून ज्या काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करता, एकनाथ शिंदेबद्दल तुम्ही जे बोलता त्याचा प्रयत्न करता, त्याचा जनतेमध्ये, जनता त्यातली रोज बोलत नसली, तुमच्या भाषणानंतर तुमच्या आवडत्या मराठी चॅनलच्या यूट्यूबवर तुमचेच कुटाळक्या करणारे पक्षाचे समर्थक स्माइली देत असले किंवा काहीतरी इमोजी काढत असले तरी ती म्हणजे महाराष्ट्राची जनता नाहीये हे तुम्हाला अजूनही कळलेलं नाहीये. आणि त्यामुळे त्यांच्या प्रतिक्रियांकडे बघून बघा आपण काय छान बोललो, आपल्याला किती चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत, या भ्रमामध्ये हे लोक राहिलेले आहेत. बिहारमध्ये असंच झालं. नितीश कुमार, खरं आहे की पूर्वीचे नितीश कुमार आता नाहीयेत, शेवटी माणसाचं वय होतं, प्रशासनावरची पकड ढिली होते, पण असं असलं तरी नितीश कुमार यांची घसरलेली, कमी झालेली प्रतिमा ही तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांच्या विस्तारलेल्या प्रतिमेपेक्षा बरीच चांगली होती. ज्या गोष्टी नितीश कुमार यांनी केल्या, खरंय त्यांनी उद्योगधंदे आणू शकले नाहीत, परकीय गुंतवणूक आणू शकले नाहीत, आर्थिक विकासाचा दर 9% 10% असा करू शकले नाहीत, पण त्यांनी जे काही बिहारचं बजेट होतं आणि केंद्राची मदत होती त्याच्यातनं त्यांनी बिहारच्या महिलांपर्यंत पोहोचणारे अनेक कार्यक्रम सुरू केले आणि यशस्वी राबवले. मग ते पंचायतीमध्ये 50% आरक्षण असेल किंवा सायकल असेल किंवा आत्ताच्या या निवडणुकीमध्ये 10,000 रुपये त्यांना आगाऊ रक्कम देणं असेल. बिहार हे राज्य स्थलांतरितांचं राज्य आहे आणि स्थलांतर करणारे मुख्यतः पुरुष असतात आणि त्यामुळे अनेक घरांमध्ये ही परिस्थिती असते की कमावते पुरुष देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन मजुरीची किंवा दिवसभर काम करून संध्याकाळी पैसे मिळतात अशा रोजगारांमध्ये ते गुंतलेले असतात आणि त्यांचं कुटुंब आणि त्याच्यामध्ये महिलांचा समावेश मोठा असतो. महिनोनुमहिने गावामध्ये राहतात आणि त्यामुळे त्यांच्यापर्यंत नितीश कुमार पोहोचण्यास यशस्वी झाल्यानंतर जो जातीचा फॉर्म्युला आहे तो बिहारमध्ये तितका चालला नाही. म्हणजे हा एवढा प्रचंड मोठा बदल बिहारमध्ये होताना दिसताना आश्चर्य वाटण्याची गोष्ट ही आहे की मग जर मुस्लिम अधिक यादव एवढा मोठा आकडा दिसत असताना मग मुसलमानांनी काँग्रेस आणि तेजस्वीला मतदान का केलं नाही किंवा त्यांच्या बायकांनी मुलींनी मतदान का केलं नाही एवढ्या संख्येने? कारण जेव्हा पर्यायच सक्षम वाटत नसेल तेव्हा मग पुरुष देखील दुसरीकडे, त्यातल्या काहींनी MIM ला मतदान केलं, त्यातल्या मागासवर्गीय मुसलमानांनी नितीश किंवा चिराग पासवानला भाजपाला केलं असेल मला वाटत नाही, पण चिराग पासवान आणि नितीश वगैरेंना मतदान केलं आणि महिलांनी त्यांच्या घरच्या पुरुषांचा कदाचित हुकूम डावलून नितीशला मतदान केलंय. त्याचा हा परिणाम आहे. त्याच्यातनं जे ॲडिशनल म्हणजे दोघांचं कास्ट कॉम्बिनेशन बघितलं तर तुल्यबळ आहे साधारणतः, आणि त्यामुळे 2% 3% इकडे तिकडे जो ज्याचा स्विंग राहील तो जिंकणार असं चित्र होतं. पण हा जो विजय मिळालाय त्याच्यामध्ये एक मोठा सपोर्ट बेस इकडनं तिकडे गेलाय आणि अशीच परिस्थिती महाराष्ट्रातही दिसतेय पालिकांच्या निवडणुकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये. आणि तो जोपर्यंत आपलं संघटन मजबूत करत नाही, जोपर्यंत आपली आघाडी पोलादी बनवत नाहीत आणि कुठल्या तरी आभासी विषयांवर रान पेटवण्याचा प्रयत्न करायचे जर प्रयत्न असेच सुरू राहिले तर जानेवारी अखेरीस उबाठांचा लालू आणि राज ठाकरेंचे राहुल गांधी झाल्याशिवाय राहणार नाहीत. हीच बिहारमधून जर काही धडा घ्यायचा असेल तो हाच धडा घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.